नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी किंवा आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू ह्यांचं उदाहरण देऊन, कारण त्यांनी सांगितलं असं म्हणून आपल्याला काय सांगितलं जातं, तर जे लोक आळशी आहेत ना त्यांच्यासाठी, कल करे सो आज कर और आज करे सो अभी. अभिचा अर्थ काय, तर ह्या क्षणाला तू तुझं काम सुरू कर. आणि आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावरती कुठेही उभा असाल तर सेकंदा सेकंदाचं महत्त्व लक्षात घ्या. म्हणजे आत्ताच्या तरुण पिढीला तर खास करून जे रील्सवरती आणि मोबाईल पाहण्यामध्ये वेळ घालवत आहेत, ते प्रोडक्टिव्ह कामासाठी घालवत असतील तर स्वागतच आहे, पण त्यांच्यासाठी मी आज तुम्हाला प्रत्यक्ष घडलेली एका सेकंदाचं महत्त्व विशद करणारी बातमी सांगणार आहे. पण तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की एका सेकंदाचं महत्त्व काय? एका सेकंदाचं खूप मोठं महत्त्व असू शकतं. काही प्रसंगामध्ये हा एक सेकंद जीवन मरणाचा प्रश्न ठरू शकतो किंवा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तो निर्णायक पण ठरू शकतो. आता काही मी 5-6 उदाहरणं तुम्हाला सांगतो. जर वैद्यकीय आणीबाणी असेल, म्हणजे हृदयविकाराचा झटका आला असेल, तर CPR म्हणजे ज्याला कार्डिओ पल्मोनरी रिससिटेशन CPR सुरू करण्यासाठी प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो. एका सेकंदाचा विलंब एखाद्या व्यक्तीच्या जगण्याच्या शक्यतेवरती परिणाम करू शकतो. दुसरं उदाहरण क्रीडा स्पर्धेचं. 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत एक सेकंदाचा 10% हिस्स्याने म्हणजे 0.1 सेकंद विजेता ठरतो. उदाहरणार्थ 2009 मध्ये 100 मीटर शर्यत 9.58 सेकंदात पूर्ण केली उसेन बोल्टनी, जो जागतिक विक्रम आहे. जर तो एक सेकंद मागं राहिला असता तर तो दुसऱ्या स्थानावरती आला असता. तिसरं, अर्थात ज्याला गोल्डन आवर्स आपण म्हणतो, रस्त्यावरचे अपघात. गाडी चालवताना एक सेकंदासाठी मोबाईल जर तुम्ही पाहिला आणि गाडी 60-70 किलोमीटर प्रति तास वेगाने जात असेल तर ती 15 ते 20 मीटर त्या एका सेकंदात पुढे जाऊ शकते. या एका सेकंदात अपघात होऊ शकतो, कारण प्रतिसाद देण्यासाठीचा वेळ कमी असतो. अंतराळ मोहीम, अंतराळ यानाच्या प्रक्षेपणात एक सेकंदाची अचूक वेळ ठरलेली असते. जर प्रक्षेपण एका सेकंदानं हुकलं तर यानाची संपूर्ण कक्षा बदलते, ज्यामुळं मोहीम संपूर्णपणे अयशस्वी होऊ शकते. आणि दैनंदिन जीवनामध्ये एक सेकंदात तुम्ही एखाद्या व्यक्तीला हाय म्हटलं तर त्याच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडतो, त्याचा मूड चेंज होतो एका सेकंदात. आणि जर असं इतकं एका सेकंदाचं महत्त्व मी सांगितल्यानंतर मी जर असं म्हणालो की एका सेकंदामुळं 150 पेक्षा अधिकचे अभियंते, म्हणजे ते कित्येक संख्येने आले असतील, एक नेमका आकडा मला माहिती नाही, पण 150 तरी जणांची किमान परीक्षा हुकली आहे. त्यात अभियंते आहेत, त्याच्यात डॉक्टर आहेत, अगदी हेल्पर सुद्धा आहेत. कंडोमपा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका इथं काय झालं तर कल्याण डोंबिवली पालिकेच्या विविध पदाकरिता नोकर भरतीसाठी मंगळवारी परीक्षा घेण्यात आली. पण या परीक्षेला अनेक विद्यार्थ्यांना बसता आलं नाही आणि ह्याच्यात ह्या सेकंदाचा जेवढा दोष असेल तेवढाच आपल्या गलथान परिवहन व्यवस्थेचा आहे. आणि म्हणून मला काही काही वेळेला पाश्चात्य राष्ट्रांचं खरोखर कौतुक वाटतं. वाहतूक कोंडी, लोकल विलंबामुळं अनेक परीक्षार्थी पवई इथल्या TCSच्या परीक्षा केंद्रावरती काही सेकंद, काही मिनिटं उशिरा पोहोचल्यामुळं त्यांना प्रवेश नाकारण्यात आला. त्यामुळं या उमेदवारांची पालिका मुख्यालयामध्ये त्यांनी धाव घेतली आणि फेरपरीक्षा घेण्याची मागणी केली. त्या परीक्षेबद्दल अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. गेल्या 30 वर्षानंतर पहिल्यांदाच कल्याण डोंबिवली पालिकेमध्ये 490 पदासाठी 21 संवर्गामध्ये नोकर भरती होती. यासाठी थोडे थोडके नाही, 59,000 अर्ज आले होते. नोकर भरतीची प्रक्रिया पालिका TCS कंपनीच्या साहाय्यानं पार पाडते आहे. भरतीसाठीची लेखी परीक्षा मंगळवार ते शुक्रवार या कालावधीत घेण्यात येत आहे. या परीक्षेसाठी राज्याच्या विविध भागात 25 केंद्र आहेत. कल्याण डोंबिवली परिसरातील अनेक परीक्षार्थी मंगळवारी मुंबईत पवई इथं TCSच्या केंद्रावर सकाळी पोहोचण्यासाठी निघाले, परंतु वरची जी मी कारणं तुम्हाला सांगितली त्यामुळे वेळेवरती पोहोचू शकले नाही. आणि म्हणून मला जरा ह्या एक सेकंद, एक मिनिटाच्या महत्त्वाचं परीक्षेमध्ये असलेलं नियमन काय आहे ते पण समजून घ्यायचं होतं आणि ते मी समजून घेतलं. काही विद्यार्थ्यांनी काय म्हटलंय बघा. पूजा चौधरी नावाचे विद्यार्थी असं म्हणते की आम्ही वेळेत पवई इथल्या परीक्षा केंद्रावर पोहोचलो होतो. परीक्षा सकाळी 9 वाजताची होती. 8:30 वाजता परीक्षा केंद्रात प्रवेश करायचा होता. आम्ही प्रवेशद्वारावर पोहोचलो त्यावेळी 8:30 वाजले होते. काही सेकंद, मिनिटांचा फरक होता, पण आम्हाला सुरक्षा रक्षकानं परीक्षा केंद्रात विनंती करूनही सोडलं नाही. दिव्या सपकाळ नावाची विद्यार्थी अशी म्हणते की लोकलचा विलंब, वाहतूक कोंडी या सगळ्यावर मात करत आम्ही पवई येथील परीक्षा केंद्रावर पोहोचलो. वेळेत पोहोचून सुद्धा सुरक्षा रक्षकांना प्रवेश दिला नाही. त्यामुळं फेरपरीक्षा घ्या आणि आम्हाला संधी द्या. 9 वाजताची परीक्षा होती. केंद्रात प्रवेश करण्यासाठी सकाळी 8:30 वाजता जायचं होतं. काही मिनिटं आणि काही सेकंद उशीर झाल्यानं परीक्षार्थ्यांना केंद्रात प्रवेश नाकारला गेला. त्यामुळं परीक्षा केंद्राबाहेर सुमारे 150हून अधिक परीक्षार्थी प्रवेशद्वार, सुरक्षा रक्षक आणि परीक्षा नियंत्रकांना विनंती करत होते की आम्हाला सोडा, आम्हाला सोडा, पण त्यांनी सोडलं नाही. आणि मग हे सगळे परीक्षार्थी हे पुन्हा कल्याण डोंबिवली महापालिकांच्या आयुक्ताकडे गेले आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला संधी द्या. मला इथे थोडासा एक प्रश्न असा पडला आहे की ठीक आहे, लोकलनं विलंब झाला, ट्रॅफिक जाम होतं आणि माझी पूर्ण सहानुभूती तुम्हाला आहे, तरी सुद्धा 59,000 विद्यार्थ्यापैकी केवळ 150च विद्यार्थी तिथे उशिरा पोहोचू शकले. त्यामुळे त्यातला दुसरा जो भाग आहे की एका सेकंदाचा, एका मिनिटाचा आयुष्यात पडणारा फरक किती, आणि म्हणून जरा परीक्षेचे नियम पण लक्षात घ्या.
परीक्षा केंद्रावर काही सेकंद किंवा काही मिनिटे उशिरा पोहोचल्यामुळं परीक्षार्थ्यांना प्रवेश नाकारणं हा परीक्षकांच्या किंवा परीक्षाच्या संबंधित अधिकृत नियमावरती ते अवलंबून असतं. राज्यसेवा ज्याला आपण MPSC आणि केंद्रीय सेवा म्हणजे UPSC या स्पर्धा परीक्षेमध्ये सामान्यतः गेट क्लोजिंग टाइम स्पष्टपणे नमूद केलेला असतो आणि परीक्षार्थ्यांना ह्या पुढं प्रवेश दिला जात नाही. आता UPSCचा नियम काय बघा. UPSC परीक्षा नियमात स्पष्टपणे गेट लॉकिंग वेळ दिलेला असतो, त्यानंतर कोणालाही प्रवेश देत नाहीत. MPSC म्हणजे महाराष्ट्र राज्य सेवा आयोग देखील परीक्षा केंद्रावर ठेवलेली अंतिम वेळ प्रवेश वेळ, त्यानंतर कोणालाही प्रवेश न देत नाही, त्यामुळे प्रवेश नाकारते. अनेक वेळेला परिस्थितीनुसार परीक्षार्थ्यांच्या वैयक्तिक कारणासाठी सवलत दिली जात नाही. नियम सर्वांना सारखे असतात. अपवाद काही वेळेला असू शकतात, पण ते अपवाद आहेत, ते नियम नाही आहेत. म्हणून परीक्षेच्यासाठी तुम्ही येत असताना संबंधित सूचना बारकाईनं वाचाव्यात, त्याचं नियोजन करावं आणि गेट क्लोजिंगच्या वेळेनंतर अगदी न्यायालय सुद्धा त्यांनी इंटरव्हेन्शन केलं तरच फक्त अपवादात्मक परिस्थितीमध्ये प्रवेश द्यायला परवानगी देतं, पण वाहतुकीची कोंडी किंवा इतर कारणांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये सवलत मिळत नाही. म्हणजे परीक्षेच्या दिवशी ट्रॅफिक, पाऊस, ट्रेन, बसला विलंब अशा संभाव्य कोणत्याही बाबीचा विचार हा परीक्षार्थ्यांनी करायचा असतो. जे परीक्षेचं नियमन करतात ते ह्या संदर्भामध्ये विचार करत नाहीत. हे सगळं सांगितल्यानंतर ह्या दुर्दैवी विद्यार्थ्यांच्या बरोबरची सहानुभूती व्यक्त करून सुद्धा मला तुम्हाला हे सांगायचं होतं की सेकंद आणि मिनिटाचं महत्त्व किती आहे, जे वेळोवेळी आपल्याला दिसतं. आणि हल्ली सोशल मीडियाच्या प्रभावात क्षेत्रामध्ये असणाऱ्या अनेक लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ खरोखर मला असं वाटतं की डोळे उघडवणार आहे. अनेक पालकांनी आपल्या मुलांना हा व्हिडिओ पाठवावा, त्यांना लक्षात आणून द्यावं की बाबांनो, सेकंदाचं महत्त्व खूप जास्त आहे. तुमच्या आयुष्यातला दर एक सेकंद कमी होतो आहे आणि त्यामुळे प्रत्येक सेकंदाचं महत्त्व ओळखा, त्याची उपयोगिता लक्षात घ्या आणि प्रत्येक वेळेला, प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनिटाला ज्ञान ग्रहण करण्याचा आणि आयुष्य अधिक सुकर करण्याचा प्रयत्न करा. थांबूया आपण इथे. असे जे अपवादात्मक घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या जरूर मांडल्या पाहिजेत महाराष्ट्रासमोर, कारण त्यानं महाराष्ट्राला आपल्यात काय बदल करून पुढं जाता येईल ह्या दृष्टीनं एक संधी मिळते. माझा प्रयत्न आहे साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये नीट अभ्यास करून तुमच्यासमोर हे मांडायचं आणि तुम्हाला ते आवडतं आहे त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. Thank you.